आणि तेवीस नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघासहित महाराष्ट्रामध्ये झालेल्या सर्व निवडणुकीचा निकाल जाहीर झाला मोहोळ मतदारसंघातील मायबाप जनतेनं दादागिरी दडपशाही तानाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये मतदान केलं आम जनता रस्त्यावरती उतरली आणि तब्बल एकतीस हजार मतांनी बाबासाहेबांच्या लेकराला विधानसभेत आमदार म्हणून निवडून पाठवलं आणि म्हणून त्यावेळी दिलेला शब्द होता ज्या अमोल पाटील सरपंच यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं दुष्काळाची धाकता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोह मतदारसंघामध्ये जाणवत होते त्यावेळेला विक्रम तीर्थे सहित सर्व सहकारी आपण विसर असाल माझ्याकडे एक मागण्या घेऊन आला आम्हाला काहीच नको पण एक सो खर्चात खर्चातून बोर पाडून द्या आपल्या भीमनगर मधील मायबाप जनता पाण्यासाठी टाकू फोडते आणि डॉक्टर साहेब त्या अवस्थेमध्ये या भीमनगरला ताबडतोब एक बोरवेच मशीन पाठवून दिलं आणि बोरवेच मशीन पाठवल्यानंतर वेगळा होता ताबडतोब पाणी लागलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी मोटर टाकली एक पाण्याची टाकी बसवली आणि माझ्या भीमनगर मधील तमाम जनतेची तहान भागवण्याचं काम एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून राजू खरे यांनी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडले त्यावेळी डॉक्टर साहेब समाजानं मला अस्वस्थ केलं होत कि उन्हाळ्यामध्ये थंडीमध्ये ज्येष्ठ नागरिक जे आहेत यांच्या अत्यंत हाल होत आहेत आणि सुंदर पद्धतीचं सुंदर असं समाज समाजासाठी जर सभागृह तुम्ही दिला तर किमान पन्नास ते शंभर ते दोनशे लोक ते त्या सभागृहामध्ये पावसाचा निवारा घेऊ शकतील एखाद्या गरीबाचं लग्न करू शकतील एखाद्या जलदानधीचा कार्यक्रम करू शकतील समाज उपयोगी कुठलाही कार्यक्रम करू शकतील अशा पद्धतीचा एक सभागृह साहेब तुम्ही आम्हाला द्यावा आपण पाटील आपण आम्ही नव्हतो परंतु सामाजिक बांधिलकी जपणारा एक कार्यकर्ता होतो आणि त्यावेळेला मी जाहीर केलं की या भीमनगर मध्ये सुंदर असं एक सभागृह बांधायचं आणि ते सभागृह निवडणुकीच्या अगोदर मी मंजूर केलं कदाचित नीतीमध्ये कदाचित नीतीला असं वाटलं असावं भाऊ दिलेल्या सभागृहाचा भूमिपूजन शुभारंभ भाऊ आमदार झाल्यानंतरच व्हावा म्हणून कदाचित आज मला कोरवलीला यावं लागलं आणि पद्धतीचं सभागृह या कोरवलीमध्ये डॉक्टर अमर पाटील आपल्याला विनंती करतो सार्वजनिक बांधकाम खात्याचा कुठलाही ठेकेदार असू द्या त्याची मुलींचा जा केली जाणार नाही चांगल्या पद्धतीचं चांगलं दर्जेदार हे समाज भवानीच बांधलं पाहिजे आणि लवकर त्याचा उद्घाटन सोहळा सुद्धा झाला पाहिजे अशा पद्धतीचं अभिवाचन मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो निवडणुकीमध्ये आपल्या भीमनगर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालं

विनंती करतो विधानसभेच्या निवडणुकीत केली ती चूक तुम्ही करू नका येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरांची सत्ता आपल्याला गाव काढामध्ये भेटू लावावी लागल विधानसभेमध्ये एकतीस हजाराने त्यांचा पराभव केला आता राहिला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आणि या निवडणुका अत्यंत मोलाच्या निवडणुका आहेत आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीचं आवाहन करतो की पंचायत समितीची निवडणूक असेल जिल्हा परिषदेची निवडणूक असेल राजन पाटलाच्या बगल बच्चाला गाडण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावा बाबासाहेबांनी परिवर्तनासाठी आपल्या हातात एक चिन्ह दिलेलं आहे की निवडणुकीच्या कालखंडामध्ये मतपेटीवर गेल्यानंतर ना असं बटन बाबा की पंचायत समितीचा सदस्य आपला विचाराचा आला पाहिजे जिल्हा परिषदेचा सदस्य आला बाबासाहेबांच्या निकाऱ्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत तुम्ही पाठवू शकला तर येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जर आपला कार्यकर्ता पंचायत समितीच्या सभा सभागृहात गेला तर तो पंचायत समितीचा सभापती होईल जिल्हा परिषदेच्या सभा जिल्हा परिषदेच्या सभागृहात गेला तर तो जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होईल ही निवडणूक अत्यंत मोलाची निवडणूक आहे बाजूवर राणा विषय भीमनगरचा सर्व सहकार्यांना अस्वस्थ करतो तुम्ही कामाची यादी घेऊन या येत असताना अमोल पाटील आपले जीवन मागाचे मित्र त्यांना बरोबर घ्या येणाऱ्या काळामध्ये आहे सहित भीमनगरचा चेहरा मुरा बदलण्याचं काम हा राजू करे स्वस्त बसणार नाही या पद्धतीचं अभिवचन या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम